सरकारला कळकळीची विनंती आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे सर्व बी एम सी आशा सेविकांतर्फे की इथे त्यांनी यावं आणि आमची योग्य ती दखल घ्यावी.
मेरा नाम आशा उत्तम दाभाड़े हूँ, ये मैं आशा सेविका हूँ. तो आता है वो बहुत कम पगार है, सोलह सौ पचास में कुछ नहीं होता. अगर मेरी सुने तो मैं सिंगल पेरेंट हूँ. अगर म- बच्चे की फीस उसमें सोलह सौ पचास में मैं कैसे भरूँ? अ, घर का राशन, अ, गैस जो आता है वो भी हज़ार तक आता है, तो सोलह सौ पचास में मेरा क्या होगा?
नमस्कार, माझं नाव श्यामल सैतवडेकर आणि आम्ही आर नॉर्थमधून आलेले आहोत. आम्ही बी एम सी आशा वर्कर म्हणून आम्हाला निवडून घेतलं, पण आम्हाला जी सॅलरी म्हणजे मानधन दिलं जातं, आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला फिक्स पेमेंट पाहिजे. दुसरं म्हणजे अ, जो आपण अधिकार म्हणतोय, जी आर जो आला आहे की समान कामात समान वेतन, मग आतापर्यंत समान कामात समान वेतन आम्हाला मिळालंच नाही आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतोय आणि आमचा हक्क आम्हाला मिळावा यासाठी सरकारने लक्ष द्यावं. महागाईच्या दृष्टिकोनातून सोळाशे पन्नास कितपर्यंत पोहोच म्हणजे पुरले जातात आणि आम्ही तर भाड्याने राहतो, एवढं भाडंसुद्धा नाही आहे. मुंबई ठिकाणी राहतो एवढूशा रूममध्ये, त्याचं भाडं पाच हजार आहे आणि आम्हाला वेतन दिलं जातं प सोळाशे पन्नास. हे कोणत्या अर्थाने? गव जरी दिवसभरात तुम्ही कुठेही काम केलात, भांडी घासायचं काम केलात, त्या लोकंसुद्धा आमच्याकडे वीस वीस हजार रुपये पेमेंट घेतले जातात. पण आमच्या आमच्यासारख्या हेल्थवरती काम करणाऱ्या आशांवर आशांसाठी इतके सोळाशे पन्नास कोणत्या कायद्याने, कोणत्या अधिकाराने आम्हाला सरकार दिलं जातं, सरकार देतो, ते आम्हाला पटत नाही. आम्हाला आमचा अधिकार हवा आणि आम्हाला आमचं मानधन द्यावं.
आम्हाला मानधन नकोय, आम्हाला किमान वेतन पाहिजे. आम्ही जे एरियामध्ये जाऊन कामं करतो त्याचा योग्य मोबदला आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही एन सी डी सर्वे करतो, आर I सर्वे करतो, लहान मुलांचे पोलिओचे डोसचे कामं करतो, तर आम्हाला काय मिळतं? आम्हाला वरतून निवडणुकीचं ड्युटी लावतात इलेक्शनची. आम्हाला काय मिळतं? आम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बसलेलो असतो डॉक्टरांसोबत. एरियात जाऊन लोकांचा बी पी चेक करणे म्हणजे एन सी डीचा सर्वे, नॉन कम्युनिकेबल डिसीज, हां, सर्वांचं त्यांचं बी पी घ्या, त्यांचं त्यांना कोणता आजार आहे का ते विचारा, आणि मग आम्हाला त्याचा योग्य मोबदला का देत नाहीये? त्यासाठी आम्ही इथे आज वीस दिवस झाले आम्ही इथे आझाद मैदानवर बसतोय. आम्हाला
अभी तक अभी तक आपको किसी ने पूछा नहीं?
आम्हाला इथे कोणच आलेलं नाही, इथे अजून कोणच आलेलं नाही.
किसी ने पूछा नहीं, किसी ने नहीं सर. I D card नहीं मिला है, दो साल हो गए हम काम कर रहे हैं, हमको मेन I D नहीं दिया गया है. हमको बी एम सी का टैग दिया गया है कि बी एम सी आशा है, लेकिन हम बी एम सी के लिए काम कर रहे हैं. ये I D देने के लिए उन लोगों को पता नहीं क्या प्रॉब्लम है. और ग्राउंड लेवल पे हम जाते हैं तो हम डायरेक्टली सबसे मिल रहे हैं, मतलब पब्लिक से हम डायरेक्टली मिल रहे हैं, तो हमको हमारा I D चाहिए ना कि हम क्या उनको बताएं कि हम कहाँ से आए हैं.